नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजार भाव बघणार आहोत. बऱ्याच दिवसापासून तुरीचे भाव दहा हजार ते दहा नऊ हजार आठशे रुपयापर्यंत चालू आहेत. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने टॉप बाजार भाव दिलेला आहे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती दोंडाईचा या ठिकाणी पंच्याहत्तर क्विंटल अवकाळी जास्तीत दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी दोन हजार तीनशे चौऱ्याण्णव क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती दौंड पाटस, जिल्हा पुणे या ठिकाणी एक क्विंटल अवकाळी जास्तीत दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती पाथर्डी या ठिकाणी सात क्विंटल अवकाळी जास्तीचा दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सा सातशे रुपये क्विंटल जाते एक नंबर तूर. पुढील बाजार समिती शेगाव भोदेगाव या ठिकाणी दोन क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल जाते पांढरी तूर.